ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. सिडकोने गव्हाण येथे पुन्हा कारवाईला सुरुवात केल्याने शेकापचे माजी आमदार बाळाराम पाटील आणि शेकाप नेते प्रीतम म्हात्रे आक्रमक झाले. 4 दिवसांपूर्वी देखील अशाच प्रकारे गव्हाण येथे इमारतींवर कारवाई करण्यात आली होती. सिडको ही कायम शेतकरी आणि प्रकल्पग्रस्तांच्या विरोधात भूमिका घेत आली आहे. शेतकऱ्यांनी बांधलेली गरजेपुरती घरे सिडको पाडण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे पनवेल आणि उरणमधील शेतकरी त्रस्त झाला आहे. गेल्या आठवड्यात देखील सिडकोने या ठिकाणी कारवाई केली होती. त्यानंतर 23 जानेवारी रोजी पुन्हा याच इमारतीवर कारवाई करण्यासाठी सिडको येणार असल्याची माहिती शेकाप नेत्यांना मिळाली. त्यानुसार सकाळीच माजी आमदार बाळाराम पाटील आणि शेकाप नेते प्रीतम म्हात्रे यांनी त्या ठिकाणी जाऊन या कारवाईला प्रचंड विरोध केला. यावेळी सिडकोने कारवाई थांबवल्याशिवाय आम्ही येथून जाणार नाही असा निर्धार त्यांनी केला.
हे कागदपत्र बघा, गरजेपुरतीसाठी अर्ज केलेला आहे सिडकोमध्ये. सिडको याच्यासाठी याच्यावर उपचार करणार का नाही करणार? 7, 10 आणि आता 3 महिने व्हायला आले. काय सिडको विचार करताय? मारायला ठार मारला, वाढीव जमीन तिथे सिडकोवर आहे, रुपया पैसा देत नाही. जप्ती करावर जप्ती. सिडको ऑफिसला नवीन पनवेलला जप्ती करायला गेलो, काय तिथे घंटा? फक्त कोणाची कारवाई करायची बस.
बीजी वरती सांगता तुम्ही म्हणता पैसे घेतला जमिनीचा, कधी दिला पैसे ना जमिनीचा?
12.5 टक्के, 8.5% दिला, 4
कधी दिला जमिनीचा पैसे? पैसे पण घेतला, आवरा आवरा दिला तो पैसे जमिनीचा. आवरा पोटाचा आमचा शेर दिला, कधी दिला पैसे आम्हाला?
काय दिलं सिडकोने?
वाढीव पेमेंट 10-15 वर्ष पेमेंट अडकवला.
सिडकोने?
हा.
त्यांना दाखवतोय.
7 ऑक्टोबरला अर्ज केलेला आहे.
कशी भरतील? टेबलाच्या खालून भरतील त्याची.
आणि यांचं एक भेटायचं पण नाही बघ. काढा, बसतो बाजूला. मशीन काढा.
दोन्ही काढा, मशीन आहे ती काढा.
मशीन काढा ना, ते नाही पडणार, ते माझं रोजचं आहे का?
करून दे, पडली तरी चालेल.
असं आहे, सिडकोला पाहिजे ते होईल.
सिडकोला हुतात्मेच पाहिजे, दुसरं काय नको.
मेंढ्या साहेबाला पाहिजे ते होईल.
सिडको काय देणार नाही. सिडको फक्त हुतात्मे घेणार आणि शेतकऱ्यांनाच मारणार.
कारताना तिची कुठे आता आहोत आम्ही काराला?
काढा मशीन काढा, घेतो खाली.
मशीन बाजूला काढा, मग बसू सावकाश ग्रामपंचायतीत जाऊन आपण.
काढा.
मसनी बाजूला करा तुमच्या.
पहिल्यांदा या अर्जावर सिडकोने काय विचार केला ते सांगा.
मशीन बाजूला काढू दे ना साहेब, ती काढू द्या, तिथं काही नाही.
हा, ती काढा, ती काढ ए.
ही काढा.
जा, ती काढ पहिले, चल.
पहिली ही कर. काय तो ड्रायव्हर
ए, घे बाजूला.
नाही साहेब.
प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कळवावे ना आमच्या भावना, शेतकऱ्यांच्या भावना काय आहेत त्या. सगळे चोर साले, सरकार पण चोर.
एवढे वर्ष तेव्हा का नाही तुम्ही आली हे करायला? एकदम डायरेक्ट आज किरली हो. बाजूला मोठ्या मोठ्या बिल्डिंग, त्या का नाही करायला तुम्ही जाऊ? लईच का आल्या गावात तुम्ही याच करायला? हा, याच तुम्हाला दिसल्या का? आता जुनी घरं होती ते राहते आमचे ढोरं गुरं दावीत होते तर त्याच्यावर बांधली ना आम्ही. हा, 5 वर्ष झालं तेव्हा तुम्हाला दिसला नाही काम करता? का नाही आली तोरायला तुम्ही? का झोपली होती का झोपा करीत होता हो?
बांधकाम पूर्ण झालं.
हा? बांधकाम पूर्ण झालं तर तोरायला आली हो.
पहिल्यांदा हरकत घ्या ना तुम्ही, पहिल्यांदा का नाही हरकत?
पहिलं काय नाही हरकत घातली तुम्ही? का बांधू नका या.
जवळजवळ पूर्ण काम झालं, तुम्ही काय हरकत घेता?
काम तर नवीन नाही, इथं ढोरं गुरं राहत होते, आम्ही राहत होतो इथं. शेत कापीत होतो, बांधित होतो, जसं मोठं मोठं ढिगला लावित होतो भाताचं.
सगळ्या जनतेला माहिती आहे इथं काय होतं ते.
हा, राहते घरावरती राहते घरानं मी का आमच्या पोरांचं पोट भरा नाही, नातवांचं पोट भरा नाही, तेव्हा आम्ही हे केलं ना. हा.
साहेब, हो साहेब, आता घ्या, ती घ्या, ती घ्या ना, ती घ्या, घ्या आता घ्या.
मोकळी मशीन आहे ती घ्यायला सांगा.
घ्या. मोकळी मशीन घ्या आधी.
ती घ्या, मागची घ्या.
ए, घे रे ऑपरेटर, चल.
ऑपरेटर काय आहे तो?
कुठे आहे?
मी मागे जाऊन सांगते मशीन. आयशी आम्हाला नोकरीला लागले आमच्या पोरांना. घ्या सगळं मशीन मागं. चला पुढे चला.
जरी पाडलं, उद्या तुम्ही निष्कासित केलं तर तो रस्त्यावर येईल ना.
नाही, निष्कासित
रस्त्यावर येणार ना.
तुमच्याकडे कोर्ट ऑर्डर असते.
कोर्टाचा काही विषय नाही. नाही, हे सरकार निर्णय आहे. 22 सालचा निर्णय आहे की आतापर्यंतची सगळी घरं नियमित करायची आणि ते जमिनीसह प्रकल्पग्रस्तांना द्यायचे. आता निर्णय सिडको संचालक मंडळाच्या ठरावाच्या नंतर सरकारनं घेतला निर्णय, का सुमोटो शासनानं घेतला? सिडकोचं संचालक मंडळ म्हणजे एका बाजूला ठराव करतात, दुसऱ्या बाजूला निष्कासित करायला हरकत नाही. तो मशीन पाहिजे काय तुमचे ऑपरेटर मशीनमध्ये बसलेले म्हणजे आमच्या जीवावर वजा ठेवून बसू नका.
आपण बसून सगळं मोकळा श्वास आहे.
श्वास मोकळा करून बसा.
आपण सगळे जे काय प्रतिनिधी आहेत त्यांना आपण तिकडे घेऊ. आपण ग्रामपंचायत सविस्तर चर्चा करू. हं? तिकडे एका बाजूचे लोक आहेत त्यांना काढा. आपण बसवलेले जे आहे ते मला बरं वाटत नाही.
ते बसले पाहिजेत. काहीतरी चर्चा होऊन निर्णय होईपर्यंत बसायला पाहिजेत ना.
नाही, असं नाही.
परत बसायचं नाही ना.
इथं ना त्या दिवशी बसलो.
आपण तिकडे बसू शांत.
काय वाद नाही.
त्या दिवशी तर इथं बसलो.
नाही, ग्रामपंचायतीत बसू, पण बाकीच्या महिला बसल्यात त्यांना बसू.
साहेबांचा व्हिडिओ आला साहेबांनी ग्रामपंचायत बसून साहेबांचा आदर
घ्या, चला मशीन. ठीक आहे, हरकत नाही, हरकत नाही.
चला बसू. लोक आहेत तिथं राहू द्या, आम्ही येतो.
लोकांना कशाला बसवता येत असं नसतं.
आम्ही बसणार, त्यांना
त्या लोकांना चर्चेला बोलवा ना, सगळ्यांच्या समोर चर्चा होऊ द्या ना.
हरकत नाही.
म्हणून मग लोकांनाही तिकडे बोलवा, मी सगळ्यांना सांगतो ना.
चला, लोकं पण आहेत, त्यांना मशीन जाऊ द्या बाजूला. घ्या मशीन पण.
मशीन काय ग्रामपंचायत घेणार आहे?
बाजूला तर घ्या साहेब, बाजूला घ्या.
तिथं राहिलं म्हणून काय फरक पडतो का प्रीतमजी? आता तुम्ही पण जबाबदार लोकप्रतिनिधी आहे, आम्ही रिस्पेक्ट करतो आपला, आमचाही रिस्पेक्ट केला पाहिजे.
100% करतो.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
मशीन चालू करू नका तेवढं.
आपण चर्चा कोण चालू करणार आहे त्याच्यात?
मशीन चालू करू नका.
सगळ्या लोकांना काढा.
मशीन चालू नका.
चर्चा होईपर्यंत
दादा, मागच्या टायमाला मीटिंग चालू असताना चालू केल्या होत्या मशीन.
त्यांना बोलवू ग्रामपंचायतीत.
दादा.
पब्लिक प्रतिनिधी आहे ना, त्यांच्याबरोबर जावं.
मागच्या वेळी पण असंच केलं होतं.
नाही तर मागच्या वेळेला मीटिंग चालू असताना तुम्ही मशीनी चालू केल्या, आमच्या मीटिंग एक चालू होती, परत आमची चर्चा राहणार, तुम्ही थांबवून ठेवणार. बोलू द्या ना.
सर, पाच सात लोक जावा, जास्त गोंधळ नको, जास्त पब्लिक जमलं की काय उपयोग नाही.
नाही नाही, पब्लिकला तिकडे येऊ द्या.